नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज संडे स्पेशल आमच्या ताई मस्तपैकी काहीतरी बनवत होत्या आणि मीही त्यांना मदत करू लागत होते. आणि बाहेर असा मस्तपैकी गार सुसाट वारं सुटलेलं होतं आणि आई मस्त वाऱ्याचा आनंद घेत होत्या. भैयाचा काय आंघोळीला नंबर लागत नव्हता, ताईला खूप भूक लागलेली होती. आणि मग सगळेजण आम्ही जेवण करायला बसलो. जेवण वगैरे पोटभर झालं. चला तर म्हणलं आता कपडे धुवून घेऊयात. कपडे धुतले. कपडे धुतल्यानंतर वाळत टाकले. मग चहा प्यायचा मूड झाला. मस्तपैकी गरम गरम असा चहा बनवलेला आहे. चहा पिऊन झाल्यानंतर न शेजारच्या ताई आणि शंभू टाइमपास असंच बसायला आले होते आणि शंभू तर खूप रडत होता. मग आई भाजी घेऊन आल्या. मी भाजी वगैरे निवडले. ताई आणि आई बाहेर भाजी निवडत होत्या. चला तर म्हणलं मग झाडून घेऊयात. झाडून वगैरे घेतल्यानंतर दीदींना भांडे घासायला लावले. मी मांडणीला लावून घेतले. त्याच्यानंतर बाहेर तर खूप क्रिकेटचा माहोल चालू होता. जव्याचा काही मस्त जोरदार डान्स चालू होता. <laughs> चला मग स्वयंपाकाला लागू म्हणलं. स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे. पुष्पा पिक्चर खूप दिवस झालं नाही पाहिलेला, मग पुष्पा पिक्चर बघितला. व्हिडिओ आवडला असेल तर.